शहर आणि तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं प्रचंड मोठं नुकसान झालं होतं आणि आम्ही सर्वांनी आपल्याला खास करून केज शहरातील जे जुना केजचा परिसर आहे त्या माल माळी गल्लीमध्ये एका घराची स्थिती आपल्याला दाखवली होती. खरं तरी दाखवण्याचा उद्देश बी हे होता की ओरडल्याशिवाय किंवा रडल्याशिवाय म्हणतात काही आपल्याला मिळत नाही आहे. रडणं म्हणजे निगेटिव्ह घेऊ नये, रडणं म्हणजे आवाज दिल्याशिवाय, थोडक्यात कुणाला तरी आवाज दिल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही आहे. त्याच उद्देशानं तो व्हिडिओ आपण केला होता. आज या ठिकाणी एक थोडं का असत नाही या परिवाराला मदतीचा ओघ थोडासा सुरू झाला असं मी म्हणेन. या ठिकाणी या परिवारासाठी जनविकास सामाजिक संस्थेनं एक किट दिलेलं आहे. मी सर्वप्रथम खरोखर या ठिकाणी थोडंसं माझ्या वतीनं म्हणतो मी विनोदराव शिंदे यांचंही थोडंसं नामोल्लेख यासाठी करेन की त्यांच्याकडे मी ही म्हटलं होतं की असा असा परिवार आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी जावं लागेल. त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी खरं तर तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्याला इथं बोलून पंचनामा केला होता. त्यानंतर आम्ही नगरपंचायत कर्मचाऱ्यालाही बोलवून त्यांच्याही अधिकाऱ्यांच्या मार्फत यातला पंचनामा केला होता. हे बघा, हे उदाहरण किंवा व्हिडिओ करण्याचा उद्देश हा नाही आहे की कोणी कोणाला काय दिलं वगैरे वगैरे, अजिबात नाही आहे, अजिबात नाही. परंतु मानवी जीवनामध्ये मानवी जीवनामध्ये किमान एक दुसऱ्याला कशाची तरी गरज असते आणि ती गरज पूर्ण व्हावी हा मात्र या व्हिडिओचा उद्देश आहे. कारण आजकाल कोणाला तरी कुठल्या तरी बाबीबद्दल माहिती दिल्याशिवाय त्या ठिकाणी मदत पोहोचत नाही. तर या ठिकाणी जनविकास संस्थेनं या ठिकाणी या परिवारासाठी, पांचाळ परिवारासाठी एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून एक महिन्याचा किराणा आणि काही पांघरण्यासाठी चादर असेल अशा प्रकारचं काही साहित्य दिलेलं आहे. आपण ते या ठिकाणी त्यांच्या वतीनं आलेले प्रतिनिधी त्यांच्याकडून जाणून घेऊया. या ठिकाणी जनविकास सामाजिक संस्था आपल्याला माहिती केज तालुक्यामध्ये अग्रगण्यानं काम करणारी एक संस्था आहे आणि त्यांच्याकडं जेव्हा ही बातमी विनोदराव शिंदे यांनी कळवली होती आणि त्याच्यानंतर ही मदत या ठिकाणी आली. माझ्यासोबत या ठिकाणी बाकी कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय म्हणजे आजच्या मदतीचं काय स्वरूप आहे.
आजच्या मदतीचं स्वरूप आहे की आम्ही जे पूरग्रस्त लोक आहेत त्यांना मदत करतोय. विनोदरावांनी सांगितलं की ते एक असं असं कुटुंब आहे, घर पडलेलं आहे, त्यांना जेवायला नाही, अन्न नाही, पाणी नाही. मग आमच्या लक्षात आलं ना, आम्ही ती मदत घेऊन यांच्याकडे आलो. तर या मदतीमध्ये पंधरा किलो गव्हाचा आट्टा आहे, पाच किलो तांदूळ, पाच किलो साखर, शेंगदाणे एक किलो, तूर डाळ दोन किलो म आणि हरभरा डाळ दोन किलो, बिस्किट पुडे, निरमा साबण आणि चादर. ह्याच्यात टोटल पंधरा वस्तू आहेत. एक तेलाचा कॅन आहे पाच लिटरचा आणि एक चादर पांघरण्यासाठी आपण यांना मदत म्हणून देतोय, सहकार्य करतोय.
आपण आपण बघितलं असेल, ठीक आहे, एक महिन्याचं म्हणजे मदत आलेली आहे तरी आपल्याला पुढचं पण पण जी मदत येते त्याचं आपण या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी आपल्या सामाजिक ऋण व्यक्त करूया, किती गरजेचे आहे, कारण एकाच वेळी सगळ्या समस्या सुटू शकणार नाहीत. पुढेही काही आपल्याला यासाठी करावं लागेल. मात्र एक गोष्ट आहे या ठिकाणी, या कुटुंबाला जे शासकीय मदत तर ठीक आहे, हे तात्पुरती मदत आपण देतोय, सामाजिक संस्था येत आहेत, परंतु जे घर मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवलं होतं तिथंच आम्ही उभा आहेत. आणखी एकदा मी आपल्याला या घराची खरी स्थिती या ठिकाणी दाखवेन. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की केज नगर पंचायतनं तात्काळ या कुटुंबासाठी घरकुल मंजूर करून त्याच्यात कुठली हेराफेरी, राजकारण, याचा त्याचा उपकार परोपकार काही करू नये. अगदी सरळ सरळ एक गरीब कुटुंब आहे त्याच्यासाठी एक सा साधारणपणे एक घरकुल जितका लवकर होत आहे, खरी गरज ही आहे समाजाची, इथं खरं काहीतरी भेटलं पाहिजे असं मला वाटतंय. या ठिकाणी आपण बघताय माझ्यासोबत आमचे सामाजिक क्षेत्रात काम करणारे संदीप नाईकवाडे आहेत आणि विशेषतः ज्यांनी खूप प्रयत्न केला मी म्हणेन, आणि ज्यांच्याकडं ज्यांच्या माध्यमातून ही मदत या ठिकाणी पोचू शकली, अशा खरं तर पूर्ण पूर्ण नाव ते तुम्हाला सांगतील,
सोमेश्वर शंकरराव इंदुलकर.
सोमेश्वर शंकरराव इंदुरकर. तर यांनी खरं तर सोमेशनं खूप मदत केली. मी याच्यासाठी तुम्हाला हे करतो की अशी माणसं पाहिजेत गोरगरिबासाठी. त्यांनी मला सांगितलं, मी विनोदरावांना सांगितलं आणि एक छोटी मदत झाली. हा खरं तर हा व्हिडिओ एक उदाहरण आहे. मी पुन्हा सांगतो, ही काही बातमी नाही आहे किंवा एक कुणाला तरी सांगण्यासाठी केलेला व्हिडिओ नाही आहे. या पद्धतीत आम्हाला काहीतरी मदत नेहमीच करावी लागेल ही जाणीव करून देण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. एवढंच या ठिकाणी मी आपल्याला दाखवेन आणखीन या परिवाराच्या या घराची अवस्था कशी आहे आपण बघू शकताय. या ठिकाणी हे घर मागेही मी दाखवलेलं आहे, क बघण्यासारखं खरं तर पुन्हा पुन्हा तेच काय दाखवावं असं आहे. इथं बघा अगदी या घराच्या खाली किती मोठं छिद्र आहे आणि हे छिद्रच आहेत सगळीकडं. या घरात राहणं कधी कदापि शक्य नाही आहे. मी मागे आपल्याला दाखवलं होतं. आणि अशा घरात एक परिवार राहतो. हे बघा, हे छिद्र आहेत घराचे खालचे. खरं तर दिवसा भीती वाटावी अशी परिस्थिती आहे. आपण बघू शकता हे हे सगळे छिद्र आहेत. अशा घरात म्हणजे विंचू, काटा किंवा साप इत्यादींची भीती किती असू शकते आपण बघू शकताय. दिवसासुद्धा थोडा वेळ आपल्याला थांबायचं म्हणलं तर अवघड. आणि इथंच आम्ही अनेक वेळा एक सामान्यतः आम्ही एकमेकाला धार्मिकदृष्ट्या जोडले जातो. तर मला वाटतं आता जर धार्मिकदृष्ट्या आपण एकमेकांना माणसं जोडत असू तर या माणसाची कुटुंबाची काळजी करणं हेही धार्मिक आमची कर्तव्य आहेत असं मला या ठिकाणी नक्की वाटतं. तर आपण नक्कीच या जनविकास सामाजिक संस्थेचे आभार आणि ज्यांनी ज्यांनी या कुटुंबाला मदत देण्यासाठी प्रयत्न केले त्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो.